अगदी सोपा, छान आणि चमचमीत, कमी वेळेत कमी साहित्यामध्ये पटकन तयार होणारा हा व्हेज फ्राय राईस. नमस्कार, श्री स्वामी समर्थ सर्वांना. मी रुपाली आपले खूप खूप स्वागत करते आपल्या घरच्या स्वादमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन, ती म्हणजे व्हेज फ्राय राईस. सर्वांनाच आवडते, लहान मुलं असो मोठी असो. तर व्हिडिओ नक्की क कंटिन्यू करा आणि पूर्ण का पहा, अजिबात स्किप करू नका. चला रेसिपीला सुरुवात करूया. इथे मी कोबी पातळ कापून घेतलेला आहे, पाहू शकता. त्याच्यानंतर एक टॅमॅटो आणि एक गाजर तेही उभं कापून घेतलेलं आहे. इकडे मी आलं, मिरची आणि लसूण हे मिरची आणि लसूण मी कापून घेतलेलं आहे, आलं किसून घेतलेलं आहे. त्याच्यानंतर कांद्याची पात आणि दोन उभे कांदे कापलेले आहेत. राईस शिजवून घ्यायचा आहे. चला गॅस पेटवून लोखंडी कढई ठेवून घेतलेली आहे. शक्यतो चायनीज पदार्थ लोखंडी कढईतले खूप सुंदर लागतात. त्याच्यामध्ये मी दोन पळी तेल घालून घेतलेलं आहे. तेल व्यवस्थित गरम झाल्याच्यानंतर एक चमचा जिरं घालायचे. जिरं छान असं झा तडतडलं की आपण आलं, हिरवी मिरची आणि लसूण घालायचे. तुम्ही याची पेस्टही करू शकता, टीच टेचूनही घेऊ शकता किंवा चिरून घ्या. काही केलं तरी छान लागते. तुम्हाला पेस्ट करायची किंवा चिरून घ्यायचे ते तुमच्यावर आहे. त्याच्यानंतर दोन उभे कांदे कापून घेतले होते, ते घालून घेतलेत मी. आता इथे तुम्ही गॅस शक्यतो मोठाच ठेवा किंवा सॉरी मोठाच ठेवा, कारण की आपण चायनीज पदार्थ बनवताना कधीही गॅस मोठाच ठेवायचा. त्याच्यानंतर चवीपुरतं मीठ ह्याच्यामध्ये मी ॲड केलेलं आहे, पाहू शकता. कांदा थोडासा हे झाल्याच्या नंतर, लालसर झाल्याच्या नंतर आपण ह्याच्यामध्ये टॅमॅटो घालून घेणार आहोत. टॅमॅटोसुद्धा आपल्याला छान हलवून घ्यायचे, पाहू शकता. त्याच्यानंतर आता मी ह्याच्यामध्ये सॉस घालणार आहेत. इथे मी शेजवान सॉस दोन चमचे आणि टॅमॅटो सॉस एक चमचा घातला आहे. तुम्ही तुमच्या आवडीनुसार इथे सॉसचं प्रमाण ठेवू शकता. लहान मुलं खाणार असतील तर कमी जास्त तुम्ही करू शकता. आणि शक्यतो लहान मुलं म्हणा किंवा मोठी म्हणा, सर्वच आवडीने खातात हा फ्राय राईस. तर बाहेरचा खाण्यापेक्षा नक्कीच तुम्ही घरी रेडी करून खाऊ शकता. आता आपण ह्याच्यामध्ये भाज्या ॲड करणार आहोत. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार भाज्या इथे तुम्ही ॲड करू शकता. आता मी इथे फक्त कोबी आणि कांद्याची पात घातलेली आहे. भाज्या आपल्याला अजिबात शिजवायच्या नाही आहेत, फक्त मिक्स करून घ्यायच्या आहेत. ह्याच्यामध्ये तुम्ही बीन्स, गाजर, वाटाणे, भरपूर शिमला मिरची, भरपूर अशा भाज्या ॲड करू शकता. मी इथे फक्त दोनच भाज्या ॲड केलेल्या आहेत, ज्या अवेलेबल आहेत त्याच ॲड केलेल्या आहेत. आपल्याला कमी साहित्यामध्ये हा राईस बनवायचा आहे. तो घरात जे सामान होतं त्याच्यामध्येच मी बनवलेला आहे. पाहू शकता मिक्स केलेले आहेत मी. आता मी ह्याच्यामध्ये थोडंसं लाल तिखट टाकलेलं आहे, थोडंसं म्हणजे एक ते दीड चमचा. लहान मुलं खाणार असतील तर ते स्किप करू शकता, आवडत असेल तर टाकू शकता. आता हे व्यवस्थित मिक्स करून आपण शिजवून घेतलेला राईस घालून घेणार आहोत आणि तो व्यवस्थित परतून घेणार आहे. तुमच्याकडे जर शिल्लक राहिलेला राईस असेल तर त्याचाही तुम्ही फ्राय राईस करू शकता. तर नक्कीच घरातले आवडीने खातील आणि घरात ज्या अवेलेबल भाज्या आहेत त्या वापरल्या तरी चालतील. ज्या तुमच्याकडे काही असतील नसतील, थोड्याच मोजक्याच असतील तर मोजक्याच भाज्यांमध्ये सुद्धा आपला व्हेज फ्राय राईस खरंच छान होतो आणि लागतोसुद्धा सुंदर. तर नक्की ट्राय करा. आता ह्याला पाच ते दहा मिनटं मी छान असं परतून घेतलेलं आहे. पाहू शकता तुम्ही, मी दोन ते तीन वेळा अजून त्याला परतून छान घेतलेला आहे पहा. आणि त्याच्यानंतर मी ह्याला उतरून घेणार आहे. तर नक्की ही झटपट होणारी तुमची फ्राय राईसची रेसिपी, सॉरी तुमची म्हणा किंवा माझी म्हणा, तुम्ही कसा करता तर हेही कमेंटमध्ये सांगा तुम्ही. आणि जर तुम्हाला माझी ही रेसिपी आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्कीच व्हिडिओला लाईक करा. चॅनलवर जर नवीन असताल तर बेल आयकॉनवर प्रेस करा. आता आपण राईस वाढून घेऊयात. पाहू शकता आता मी मस्त गरमागरम आपला व्हेज फ्राय राईस प्लेटमध्ये काढून घेते आणि त्याच्यावरून नंतर मी थोडासा कोबी, कोथिंबीर आणि कांद्याची पात घालून घेणार आहे आणि मग आपला हा राईस खाण्यासाठी रेडी होतो. पाहू शकता तुम्ही, आता मी इथे कोबी आणि कांद्याची पात आणि कोथिंबीर घालून घेतलेली आहे. चला, तुम्हाला माझी ही रेसिपी आणि हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि हो, जाता जाता सांगते, कमेंट करायला अजिबात विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करायला पण अजिबात विसरू नका, कारण की नवीन नवीन रेसिपी आणि नवीन नवीन व्हिडिओ पाहायचे असतील तर नक्कीच तुम्ही बेल आयकॉनवर प्रेस करा. चला मग नेहमी हसत राहा, आनंदी राहा, मस्त मस्त खात राहा. भेटूया पुढील एका नवीन व्हिडिओमध्ये एक नवीन रेसिपी घेऊन. तोपर्यंत तुम्ही मी हा फ्राय राईस तयार केलेला खाऊन घ्या. चला तर मग रेसिपी आणि व्हिडिओ पूर्ण पाहिल्याबद्दल सर्वांचे खूप खूप धन्यवाद.